आरक्षणाच्या लढाईत आजवर अनेक पुरावे मांडले गेले, पण खरं सांगायचं तर मराठा समाजाचा मागासलेपण सिद्ध करणारा एकमेव ठोस पुरावा मानला जातो तो म्हणजे hydrabad pattern. अठराशे पंच्याहत्तरच्या आसपास हैदराबाद संस्थानात एक सर्वेक्षण पद्धत सुरू झाली. मराठवाडा हा भाग त्यावेळी हैदराबाद संस्थानचा भाग होता. या सर्वेक्षण पद्धतीत शिक्षण, नोकरी आणि आर्थिक परिस्थिती तपासून स्पष्ट दाखवण्यात आलं होतं की मराठा समाज हा मागास वर्गात मोडतो. या पॅटर्नमधून त्यावेळी असं दिसलं की मराठा समाज शेतीवरच अवलंबून आहे. शिक्षण आणि शासकीय नोकऱ्यांमध्ये मराठ्यांचं प्रतिनिधित्व जवळपास नव्हतंच. म्हणजे मागास वर्गाचं चित्र इथे स्पष्ट दिसून आलं होतं. पण खरं सांगायचंय तर या hydrabad patternचा उल्लेख न्यायालयात झाला, सरकारने तो पुरावा म्हणून सादरही केला, तरी न्यायालयाने त्यावर प्रश्नचिन्ह उभं केलं. कारण तो पुरावा जरी ठोस असला तरी तो फक्त एका विशिष्ट भौगोलिक भागापुरता मर्यादित होता. मग या एकाच दस्तऐवजावरून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज खरोखरच मागास आहे का, असा प्रश्न उभा राहतो. या पुराव्याच्या खोलात अजूनही संशोधन करावं लागणार आहे. म्हणूनच आजवरच्या न्यायालयीन लढाईत hydrabad pattern हा सर्वात मोठा पण तितकाच गूढ पुरावा मानला जातो. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि vishay aaplach aaheला सबस्क्राईब करा.